निवडणुकीचा आखाडा चालू झाल्याने आरोप प्रत्यारोप सुरू राहणार छगन भुजबळ. राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा नाशिकमध्ये दाखल झाली असून यावेळी त्यांनी शेतकऱ्यांचे कोणत्याही प्रकारची कर्जमाफी झाली नसल्याचा आरोप केला असून याबाबत भुजबळ यांना विचारले असता भुजबळ म्हणाले की निवडणुकीचा आखाडा चालू झाल्याने आरोप प्रत्यारोप सुरू राहणार आहेत. तसेच दिंडोरी मतदारसंघात भारती पवार या निवडून येण्यास कोणती अडचण नसल्याची प्रतिक्रिया मंत्री छगन भुजबळ यांनी आज येवला दौऱ्यावर आले असताना दिली.
असं आहे ना की निवडणुकीचा आखाडा सुरू झालेला आहे, त्यामुळे सरकार सांगणार की आम्ही हे काम केलं, ते काम केलं, ते काम केलं. विरोधी पक्ष सांगणार हे काम नाही केलं, ते काम नाही केलं, ते काम नाही. सरकार सांगणार की आम्ही शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान योजना दिली, लोकांना घरं देतो आहोत, सारथी आर टी महाज्योतीच्या माध्यमातून सर्व मुलांना जे आहे शिक्षणासाठी पैसे देतो आहोत, दर महिन्याला सहा हजार रुपये. तर हे अशा आणि पर शेतकऱ्यांनासुद्धा सहा हजार रुपये भारत सरकार आणि सहा हजार रुपये महाराष्ट्र सरकार देत आहे. असे अनेक कामं. आणि कालसुद्धा जे आपण पाहिलं की अनेक प्रस्तावसुद्धा मंजूर झाले. तर आता हे आरोप प्रत्यारोप एकमेकावर सुरू राहणार आहेत. त्यात आता आपण जे आहे लोक त्याचं सत्यता काय आहे, योग्य काय आहे, चांगलं काय आहे ते पाहणार. ते म्हणणार आम्ही चंद्रावर एक यान उतरवलं, काल परवा जे आहे आम्ही जे आहे ते मिसाईल तयार केलं, पाच हजार किलोमीटरचा पल्ला आहे त्याच्यामध्ये, ते पण अगदी एकाच वेळा अनेक ठिकाणी मारा करणारं मिसाईल आहे. आता ह्या अशा गोष्टी ज्या आहेत ते त्यांचं काम सांगणार, हे जे आहे सांगणार की हे झालं नाही, त्रुटी काय आहेत ते सांगणार. आणि मग यातून जे आहेत लोक ठरवतात लोकशाहीमध्ये.